नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलमधून वसुंधरा हे पात्र साकारून चाहत्यांचे घराघरात जाऊन मन जिंकले. या अभिनेत्रीचे नाव हर्षदा खानविलकर आहे. हर्षदा एक भारतीय अभिनेत्री आणि निर्माती आहे. यांचा जन्म दोन जुलै एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मुंबई येथे झाला. हर्षदा यांनी हिंदी सिरियलमध्ये दर्द यापासून अभिनयाला सुरुवात केली. त्यानंतर तिने आभाळ माया, माझी या प्रियेला प्रीत कळेना, अस्तित्व एक प्रेम कहाणी, मुलगी पसंत आहे, रंग माझा वेगळा, ऊन पाऊस यामध्ये उत्तम व दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. तसेच त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. पिंजरा, डोंबिवली फास्ट, तीच सांगू शकेल यामध्ये सुद्धा खूपच छान अभिनय केलेला पाहायला मिळतो. हर्षदा यांना स्टार प्रवाह पुरस्कार प्राप्त आहे. अशा ब्युटिफुल आणि टॅलेंटेड अभिनेत्री आई काय करतात ते पाहूया. हर्षदा यांच्या आईचे नाव श्रीदेवी आहे. त्या एक शिक्षिका आहेत. हर्षदांच्या जीवनात त्यांच्या आईची खूप मोठी साथ आहे. तर तुम्हाला हर्षदा आणि त्यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.